आमदार मोहनांना हंबर्डे यांनी नांदेड दक्षिण साठी आपला उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाकडे दिला. क्रॉस वोटिंग प्रकरणात पक्षाकडून कारवाई होणार असल्याची चर्चा असतानाच आपण पक्षाशी एकनिष्ठ असून नांदेड दक्षिणसाठी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागल्याची प्रतिक्रिया आमदार मोहनांना हंबर्डे यांनी दिली. काँग्रेस पक्षातील आज नवा मोंढा येथील पक्ष कार्यालयात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BR Kadam, खासदार वसंतराव चव्हाण, ग्रामीण जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, नानाभाऊ पटोले अध्यक्ष यांच्या आदेशाप्रमाणे 2024च्या विधानसभेचे भरण्याची तारीख 10 तारीख दाखवली होती. पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीने सांगितल्याप्रमाणे नांदेड दक्षिण 87 विधानसभा या ठिकाणी पार्टीकडे काँग्रेस पक्षातर्फे विधानसभाचे उमेदवाराची मी मागणी केलेली आहे.
तुम्ही केलेल्या विकासाचा भरोसा ठेवून पुन्हा एकदा निवडून देतील अशी आशा आहे का तुम्हाला?
मी 2019मध्ये काँग्रेस पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून तिकीट दिलं. त्या राहुलजी गांधी, सोनिया गांधी, खरगे साहेब यांच्या विश्वास ठेवून मी 5 वर्ष लोकांची सेवा केली, लोकांची कामं केली, विकासाची कामं केली आणि अनेक 2 वर्ष करोना होता, एक वर्ष महाविकास आघाडीचे सरकार होतं, त्या माध्यमातून तळागाळापर्यंत काँग्रेस पार्टीचे, काँग्रेसचे विचार मी या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्या विचाराला धरूनच या वर्षीसुद्धा मी काँग्रेस पक्षातर्फे तिकीट मागितलं आहे.